आज आपण शेंगदाण्याची कुरकुरीत अशी चिक्की कशी बनवायची ते बघूयात. आता घरच्या घरी फक्त दोन साहित्यामध्ये ही चिक्की तयार होते, महिनाभर खूप छान टिकते. आता चिक्की बनवायचं ना तसं दहा मिनिटाचं काम आहे, पण जर पाक बिघडला तर आपली चिक्की जी आहे ती चिवट होते, कडक होते, असे प्रॉब्लेम्स येतात. आता आपली चिक्की जी आहे ती छान परफेक्ट व्हावी, कुरकुरीत व्हावी यासाठी पाक कसा करायचा याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे आणि त्यासोबत व्हिडिओच्या शेवटी काही टिप्स सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ जराही स्किप करू नका. आता परफेक्ट अशी शेंगदाण्याची चिक्की बनवायची म्हटलं तर पूर्वतयारी काय करायची, साहित्याचं प्रमाण, त्यानंतर मिश्रण च्या वड्या कधी पाडायच्या, मिश्रण सेट होण्यासाठी किती वेळ ठेवायची, अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करा. तर चला आता आपण शेंगदाणा चिक्की बनवायला सुरुवात करूयात. आता ही शेंगदाणा चिक्की बनवत असताना आपल्याला पूर्वतयारी काय करायची चला बघूयात.
इथं एका पोळीपाट आणि बेलण्याला असं तूप लावून घेतलेलं आहे. त्यानंतर वड्या पाडण्यासाठी एका सुरीला असं तूप लावून घेतलेलं आहे. हे काम आधी करायचं म्हणजे मग नंतर गडबड होत नाही.
आपण पूर्वतयारी काय करायची ते बघितलं, तर आता साहित्य काय लागणार आहे चला बघूयात.
एक वाटी शेंगदाणे भाजून त्याची साल काढून अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे.
तर चला आता आपण शेंगदाणा चिक्की बनवायला सुरुवात करूयात.
गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालूयात. तूप वितळलं की यामध्ये गूळ घालूयात. आता मंद आचेवर सतत हलवत हा गूळ पूर्ण वितळवून घेऊयात. याचा आपल्याला कडक पाक करायचा आहे. गॅस कमी ठेवायचा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता तुम्ही बघू शकाल आपला गूळ जो आहे तो हळूहळू वितळू लागलेला आहे. तर हा गूळ आपल्याला पूर्ण वितळवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकाल आपला गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे. आता मिनिटभर ह्याला शिजवून घेऊयात.
मिनिटभर शिजवून घेतलं की आता आपण बघूयात आपल्याला हवा तसा पाक तयार झालेला आहे की नाही ते. डिशमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये यातला थोडासा पाक पाण्यात टाकायचा. हा गोळा कडक व्हायला पाहिजे, पण अजून लवचिक आहे, म्हणजे आपला पाक अजूनही तयार झालेला नाही, अजूनही लवचिक आहे. तुम्ही बघू शकाल आपल्याला हवा तसा अजूनही पाक तयार झालेला नाही. तर ह्याला अजून आपण शिजवून घेऊयात. आता पाकाचा रंग डार्क झालेला आहे. आपण चेक करूयात पाक झाला की नाही ते. पाक पाण्यात टाकल्यावर ह्याचा आवाज येतोय. हा गोळा कडक झालेला आहे आणि ही जी तार आहे ती अशी तुटली जातीये, तुम्ही बघू शकाल. तर इथं आपला पाक तयार झालेला आहे. तर आता गॅस बंद करूयात आणि यामध्ये शेंगदाणे घालूयात. आता हे पटकन व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की लगेच तूप लावलेल्या पोळीपाटावर हे मिश्रण काढून घेऊयात. आणि गरम असतानाच ह्याला लाटून घेऊयात. तुम्हाला चिक्की कशी जाड पातळ हवी आहे त्यानुसार लाटून घ्यायचं. आता हे गरम असतानाच ह्याला कट देऊन घेऊयात. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये ह्याला कट देऊन घ्यायचे. तर इथं तुम्ही बघू शकाल आपण चिक्कीला कट देऊन घेतलेले आहेत. आता ही थंड होण्यासाठी अशीच बाजूला ठेवूयात. अर्ध्या एक तासाने चिक्की थंड झालेली आहे. तर आता काढून घेऊयात. हलकी कोमट आहे तोवरच काढून घेऊयात, म्हणजे मग चिक्की काढायला सोपं जातं. तर इथं तुम्ही बघू शकाल मस्त कुरकुरीत अशी ही चिक्की आपली तयार झालेली आहे. काढून घेऊयात. आता एक चिक्की तुम्हाला मी मोडून दाखवते. मस्त कुरकुरीत अशी झालेली आहे.
आता ही चिक्की एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तयार झाली मस्त कुरकुरीत अशी शेंगदाणा चिक्की.
तर अशा प्रकारे आज आपण शेंगदाण्याची चिक्की कशी बनवायची ते बघितलं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुळाचा पाक जो आहे तो कडक करायचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, आणि गुळाचा पाक करून झाला की गॅस लगेच बंद करायचा आणि त्यामध्ये शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे घातल्यानंतर ते पटकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ते मिक्स करून घेतलं की लगेच आपण तूप लावलेल्या पोळीपाटावर ते मिश्रण घालायचं आणि मिश्रण गरम असतानाच लाटून घ्यायचं. द तुम्हाला चिक्की किती जाड पातळ हवी आहे त्याप्रमाणे. त्यानंतर मिश्रण गरम असतानाच लगेच त्याला कट देऊन घ्यायचे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर त्यानंतर आपली जी चिक्की आहे ती हलकी कोमट असतानाच आपल्याला ती चिक्की त्यामधून काढून घ्यायची, म्हणजे मग चिक्की काढायला सोपं जातं. तर अशा प्रकारे आज आपण एकदम कुरकुरीत परफेक्ट अशी शेंगदाणा चिक्की कशी बनवायची ते बघितलं. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या टिप्स आणि प्रमाण वापरून ही शेंगदाणा चिक्की नक्की बनवा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.